दादी, ओ दादी, पुण्याचे दाजी आले. दादी, पुण्याचे दाजी आले, पुण्याचे. ओ दादी, दादी.
का साडू?
अरे थांब ना, मूर्ख आहे का?
दादी.
या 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 या.
दादी, काय चाललं?
हो या.
अरे गाडी पाडली मूर्ख कुठला.
अरे गाडी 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 गाडी.
दादी, पुण्याचे दाजी आले, पुण्याचे दादी.
स्टँडवर लावा आधी. मूर्ख निव्वळ काही कळत नाही बघायला,
अरे पाडतो का साडूला?
नाही नाही नाही.
या या साडू, येड गाबडायचे नुसतं.
काही कळत नाही बघायला.
या या इकून या साडू,
हो.
या.
दाजी आले पुण्याचे.
पुण्याची दाजी आली, या.
दाजी आले पुण्याचे दाजी.
आर जाय, पहिले पाणी घेऊन ये. जा, या साडू या.
नमस्कार नमस्कार, राम राम.
या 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 या.
हो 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 हो, बॅग बॅग ठेव तुम्ही आधी.
हो ठेवा ठेवा ठेवा, बॅग ठेवा.
काय म्हणता?
या हड, या इकडे बसा.
हा ना,
नाही चावत नाही ते, ते माणसं बघून चावते.
हा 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 हा, अच्छा अच्छा.
बसा तुम्ही, पाणी घेऊन या ना दाजीला. अरे, हा, बघायला लगे डोळे वासाडून माझ्याकडं.
खूप छान आहे, मला खूप आवडलं बघा, इम्प्रेसिव्ह.
हा कसं नंबर आहे का नाही?
अरे वा, निसर्गाच्या सानिध्यात सुंदर, मस्त, छान छान.
हा वा, मग मस्त टाइम काढून आले आज तुम्ही रविवारचा.
हो,
आज कोंबड्याचा होऊ दे सडा फिडा.
सडा सडा नाही, सोडा लागतो मला, सोडा.
सोडा कशाचा, घोडा बी लावा आपण. आणि गाडवाला बघा
दाजी, पाणी.
दे.
दाजी, पाणी.
हो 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 हो.
हा दे दाजीलाच फक्त पाणी, मोठ्या दाजीकडे बघाय बघू नको. तुम्ही प्या, तुम्ही प्या, तुम्ही प्या.
अहो काय प्या, खूप गरम आहे, थंड नाही सांगता ना.
गर थंड आण ना दाजीला पाणी. गाडवा कळत नाही का तुला? दाजी ते जाण द्या पाणी.
ठीक आहे, चिडू नका तुम्ही, चिडू नका, थंड घ्या.
चिडू नका.
हा, आपला मेवना येतो.
कशाचा म्यावना, गाडव आहे ते नुसतं. तुम्हाला माहिती आहे म्यावना तुमच्या लाडाचा.
ठीक आहे ठीक, बसा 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 बसा.
आम्ही आहेत ना.
काय म्हणता मग, अजून काय चालू आहे?
काय नाही, आनंद आहे. तुमचं सांगा.
काय नाही, मस्त जॉब वगैरे चालू आहे, एकदम व्यवस्थित चालू आहे.
बर
चालू आहे, बरं आपलं व्यवस्थित चालू आहे.
बर बर, दे दे.
दाजी, कोल्ड वॉटर, कोल्ड.
हो हो, कळतंय त्यांना.
हा. आता पाणी पिण्यासारखं आहे बघा.
हा काय काम आहे तुला इथं? जाय मला पाणी घेऊन ये गार.
Thank you.
ते दाजी दिसतात का? बघू नका तसं, गार घेऊन ये मला पण, गरम आणशीन बघ.
अहो
जाय पाणी घेऊन ये.
अहो पुन्हा तेच. अहो तुम्हाला सांगितलं ना, चिडू नका. काय अहो आपला मेवना आहे तो.
तुम्हाला कळतंय पुन्हा. कशाचा म्याव ना, गाडा वय ते.
असू द्या. पण बाकी छान जागा मात्र खूप आवडली बघा मला.
हा जागा मस्त आहे. हा जागा नंबर एक आहे का नाही साडू?
नंबर आहे, विशेष नाही.
हा जाय.
अहो, चिडू नका म्हटलं तर पुन्हा तेच तेच.
त्याच्या ते तुम्हाला माहित नाही हो. चला तुम्ही, तुम्हाला माग नेऊन दाखवतो.
हा हा,
आपल्या आंबराई नवीन लावली आता.
हो हो, चला चला चला.
चला चला, मस्त कसं हिरवळ हिरवळ बघा ना, आंब्याचे झाड कसे लावले.
अरे वा वा वा, अरे उत्कृष्ट.
हा चला तुम्ही.
अरे इथं पूर्ण आमराईच लावली आहे तुम्ही.
हा
हा, कधी आंबे पण खायला देत जा आम्हाला. हा, का स्वतःच खाता फक्त?
चला चला, नेतो तुम्हाला. हे काय हो का, हे आता आता आंबे झाड लावलेत मस्त पैकी.
काय काय झाडं लावली अजून? अच्छा,
या उन्हाळ्यात मस्त आमरस खाऊ घालतो तुम्हाला.
हो हो, नक्की.
हा हा, नाही नाही, कशाला पलटू मी नाही पलटत.
हा, पण पलटू नका शब्दावरून. आणि मी काय म्हणतो, तुम्ही एवढं चिडता कशाला?
हा
खूप लहान आहे तो.
अहो ते येड आहे ते, नुसतं पागल आहे ते, तुम्हाला काय माहिती ते.
दाजी, आपण एक सेल्फी काढू ना प्लीज.
हा सेल्फी, कशाची सेल्फी घेत बिरा,
हो का? अहो चिडू सेल्फी सेल्फी असतो तो, काढू.
जा तिकडे.
अहो काढू द्या ना, लहान आहे तो.
चला साडू तुम्ही या इकडे.
आपण माझ्या फोन मध्ये काढूया एक मिनिट.
अहो, या, ओ. काढा बघा हे गाडाव कसं दिसतंय.
ठीक आहे. अरे पुन्हा तेच काढलाय. मी तुला सेंड करतो, ठीक आहे.
फोन तर लय जिटावर घेतला साडू, लयच नंबर आहे का?
हा हा, आयफोन आहे.
कोणचा आहे आयफोन?
हा,
मी तर माझ्या आईचाच वापरीत आयफोन.
नाही आईचा नाही हा आयफोन आहे, म्हणजे ऍपल म्हणतात.
हा
16 Pro Max आहे हा.
असं नाही गड्या, आपण नाही कधी वापरलं, आपल्याला नाही माहिती. मला माझ्या आईचाच फोन माहिती फक्त.
बरं नाही, असू द्या, छंद छंद असतो, नाद असतो. हा, काय हरकत.
चला चला चला, या इकडे दाखव तुम्हाला. याव काय हे झाड, याव काय आता कलमा लावल्यात नंबर एक पैकी.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा वा, खूप छान छान.
हा बघा आता, या, उन्हाळ्यात फर्स्ट क्लास या तुम्ही आमरस खायला या, नंबर एक.
हम्म. नाही, खूप खूप मेहनत लागत असेल बाबा एवढं पाहायला.
हा या, अहो लय मेहनत आहे याला, अंग मेहनत, बैल मेहनत, बैलावानी.
हम्म. अहो आमच्या पुण्यामध्ये तर तुम्हाला सांगतो जागा पाहायला पण मिळत नाही एवढी.
या टेका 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 इकून.
मी काय म्हणतो, आमच्या पुण्यामध्ये पाहायला मिळत नाही एवढी मोकळी जागा हो.
हा नाही हो तिकडे हे.
खूपच छान.
हा
बरं ते आज नियोजनाचं काही बोलले होते तुम्ही, काय
घेऊन या ना फर्स्ट क्लास मेवण्यासोबत जाऊन तुमचा लाडाचा मेवना मटन गिटन हो कोंबड्याचं.
घेऊन या. मी काय म्हणतो, आपण आज रविवार आहे, काही आहे का सोडा घोडा काही असं?
क्या बात है सर, क्या बात है सर.
मायला लक्ष नाही तुमच्या.
<laughs> अहो अगदी
<laughs> हा मायला लईच नादिक दिसायले. आज चकण्याला आणतो अंडा आणि ह्यालाच घालतो गंडा. हा हा नाही नाही काय नाही, भास झाला तुमचा.
काही काही बोलले का? अच्छा भास.
हा भास भास.
हा, जागा अशी आहे, भास होत असतील.
हा काय करा साडू, तुम्ही या मेवण्यासोबत जा, बाजारातून सगळं घेऊन या सामान.
हं. हं. सगळं म्हणजे काय काय आणावं लागेल आपल्याला?
येऊ का, चिकन आणायचं, मटन आणायचं, दारू आणायची, बाकी सगळं नियोजन मी लावतो.
ओके ओके ओके. अहो उरलंच काय नियोजन लावायला, सगळं मी आणलं तर?
अहो इथं माझ्या मागले काम असते, मी बाकी सगळं नियोजन लावतो, फक्त तुम्ही त्याच्यासोबत जा काय आणि ते सगळं घेऊन या, बाकीची काळजीच करू नका तुम्ही, सगळं माझ्याकडे सोपवा बस.
असं का? हम्म हम्म हम्म. ठीक आहे. हा, अच्छा ओके.
चालतं का? देऊ का ते आयडियाला आवाज? अय गाडवा, येऊ काही इथं बसलंय. हा चला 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 चला, तुम्हाला माहित नाही चला तुम्ही.
पुन्हा गाडा शिवी नका देऊ त्याला. काय करा तुम्हाला. हो, मी काय म्हणतो, मग आता ते ते जे त्याला लागणारे जे पैसे आहेत बाजारातले ते मी देऊ का?
हा हा तोपर्यंत तुम्ही खर्च खर्च करा, मी करतो तुमचं नियोजन राईट.
हो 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 हो, हा मग चालेल.
हा तुम्ही मी असल्यावर काळजी करत जाऊ नका, तुम्ही फक्त त्याच्यासोबत जा.
हा हा, ठीक आहे.
हा तुम्ही बाकीचं काही काय काळजी करू नका, मी हा इथलं सगळं नियोजन मी बघतो, सगळं माहिती त्याला.
हम्म. पण त्याला माहिती आहे ना सर्व दुकाने?
ये रे इकडे, अय गाडवा, त्याला सगळं सांगतो, त्याला सगळं सांगतो तू.
काय हम्म, हम्म, हम्म.
इकडं बघ, दाजी सोबत जायचं.
हम्म.
हो.
हम्म? आपले हाय ते ठरलेले दुकान, तिथून मटण, चिकन, काय ते कांदा लिंबू हे ते सगळं घ्यायचं, वाटण ते.
वाटण ते.
हा आहे ध्यानात तुया, खायचं म्हणलं की ध्यानात राहतंय, खायचं म्हणलं की ध्यानात राहतंय नक्की. हा काय कर, जाय दाजीला घेऊन
हा.
हम्म.
सगळं घेऊन ये आणि तुझ्या बहिणीला सांग भाकरी करायला.
ते ह्याच माहिती आहे ना?
ह्याच ते सगळं नियोजन करत.
थांबा थांबा,
हा ते तुझ्या सगळं ध्यानात आहे तुझ्या, लय लाडाचा मेहुणा आहे.
पण सगळं झालं पण पैसे.
हा. पैशाचा पण काय ना काय ना, चल तू पैशाचं म्हणतो.
हा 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 हा. नाही पैसे ठीक आहे, आता मी देतो काय तो.
चल हा साडू साडू आहे तर तू काय काय करू बघू नको रागा ना, तू जाय फक्त दाजीत ना तुझे
हा हा. ते बॅग तेवढी आत ठेवा ना प्लीज.
सगळं करतो मी नियोजन, तुम्ही काय काळजी करू नका.
हा चालेल.
बस बस नीट जाय दाजीला घेऊन.
दाजीलाच गंडा घालू.
गंडा जाय दाजीला घेऊन फक्त.
दाजी
चला आता एक तर वक्र भेटलं आजच.
दाजी दाजी चला चला, मी गॉगल घालतो.
हम्म, हम्म. हा चल बाबा, उशीर होतोय आपल्याला.
हा दाजी जाईल.
ठीक आहे.
दिसायला ना चांगलं,
हा हा छान, खूप छान.
म्हणजे मला मार्केट मधले सगळे ओळखीत ना.
हो हो हो.
हा त्याच्यामुळे.
दिसत आहे ते तुझ्याकडे बघूनच. हो चल बाबा चल. अजून काय झालं?
दाजी पण तुम्ही दोघांना अर्धे अर्धे पैसे करा, माझं हे म्हणणं आहे.
ते बरोबर आहे, पण आता तसं नाही म्हणता येत त्यांना. ठीक आहे, देतील नंतर ते.
म्हणता येत नाही, दुनियाचा हलकट आहे ते. कसं म्हणता येत नाही
अरे बाप, अरे भाऊजी आहेत तुझे, ते ऐकतील ना.
ते, तसं नसते काय पण तुम्ही अर्धे अर्धे पैसे करा.
पण ठीक आहे, बघूया. चल आपण, तू म्हणतो तसं मी आल्यावर बोलतो त्यांना. आता सध्या देऊयात.
दोघं चांगलं दिसायला
हो रे राजा, तू चल बाबा, कुठं अडकलो मी.
नाही ते तसंच करते, तो गंधीच घालतात लोकांना.
हा हा चल तू चल चल. हो माहिती आहे मला. हं, पाडू नकोस हा, हळू चलो. हा अरे हळू हळू.
गेलाच नाहीस का तू आजो? होय. आज तर मटण खायचंय. चला आज सगळं नियोजन लागलेलं आहे. खंड्याश्री खंड्याला फोन लावतो. थांबा, फोन लावतो. हॅलो खंड्याश्री खंड्या, या आज आपल्याकडून पार्टी तुम्हाला. मस्त नंबर 1 मटण चिकन, या तुम्ही फक्त. सगळं नियोजन आहे, खांबा पण आणलाय. तुम्ही फक्त या, आज लय खुश आहे मी, या. लय म्हणत होते ना माझ्याकडून पार्टी द्या, घ्या तुम्हाला आता पार्टी माझ्याकडून. नंबर 1 चिकन मटन खांबा. मायला दर रविवार जसा एखादा पाहुणा आल्याच नंतर तर मायला मजाच आहे. 12 महिने बरं, महिन्यातून 4 बी आले, 12 महिने तर मग तर लय मजा आहे. मायला जमलंच मग, त्या काम करायची गरजच नाही राव, काय आणायचं बी नाही काही बी नाही.
Dinghy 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 dinghy. आजचं तर वागलं. Dinghy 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 dinghy. वा वा वा, या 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 या. आणलं का सगळं?
हा, आता आणावंच लागेल ना तुम्ही पाठवलं तर.
हा.
बरं मी काय म्हणतो, हे थोडं थोडं म्हणत खूप जास्त सामान झालं नाही का?
या.
तुम्ही काय करू लागले एवढा वेळ? एकच लाकूड दिसली काढेल मोठ्या मोठ्या आणि हे कोण आहे?
अरे काय माणसं जाळायचीत काय? ते तर आमचे परम मित्र आहेत.
असं आहे का?
हा बघा ना तुम्ही आता कसं करतो मी.
त्या नुसते गंडेच घाला.
अरे तू जाय पहिले मध्ये,
हा ठीक आहे.
हो.
तुला कळायले. या इकडं, आणा इकडं, आणा आणा इकडं, आणा इकडं.
ए धर ना बाबा, धर ना.
साडू तुम्ही तुमचं चला चला नियोजन, चला या इकडं.
हो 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 आता
आर मध्ये ये पहिले तू.
हे काय बोलला का आता? एक मिनिट, हे काय बोलला का आता?
नाही जाऊ द्या, ते गाड वय ते पागल आहे. चला या इकडं तुम्ही, तुम्ही या.
अच्छा,
तुझे सगळे कांडत ताईला सांगतो थांब. लयच गुंडळे घालायला लोकाला, तू तुलाच घालायला होतं थांब.
ए ए ग्वागल घालून ती ग्वागल गिगल काढ. ये धर, ये कुठे एकदा धर. ग्वागल ठेवून दे ना तिथं. कुठे तिथं इथं बस. नाही ये ना, इथं बस, इथं बस, इथं बस.
एका दिवशी तर तुम्हालाच कुटतो चांगलं, तुम्हालाच कुटतो चांगलं.
तुम्ही या, तुम्ही या.
मी काय हेल्प करू का?
काहीच करू नका तुम्ही, सगळं नियोजन केलेलं आहे मी, सगळं व्यवस्थित होतंय.
सगळं तर करायला लावलं आधीपासून, आधीपासून सगळं करायला लावलं ना आता म्हणाले
गपरे तू ए.
एक मिनिट, एक मिनिट, हा काय बोलला का?
काय ना काय.
नाही काही नाही, काय काय नाही, ते भास होते तुम्हाला. चला तुम्ही या इकडे मध्ये या, नियोजन लावतो.
हा लोकाला भासच होते म्हणून सांगते आणि मला राब येते होते खाते उग पर पर.
गपरे तू.
ज्ञानदेव, बघतोयस का किती कमी वेळेमध्ये तुझ्या भाऊजीनं नियोजन लावलं?
नियोजन कशाचं नियोजन? सगळं नियोजन आपण दोघांना गाडीवर जाऊन लावून आलात. आणि नियोजन हे
हा ते बरोबर आहे, पण शेवटी त्यांना सुरुवात त्यांना केली ना आजच्या प्लॅनची.
कशाची सुरुवात? रोज रविवारी एकाला गंडे घालते आणि आज तुम्ही माझे दाजी आहेत म्हणून मी तुम्हाला सांगायलो, ते दाजी रोज नवीन एक गंडा व्यक्ती पकडते, त्याला गोड गोड बोलतय असं तसं.
असं आहे का? हा हा
ते माणूस त्यांच्या जाळ्यात फसला, समजा गंडा लागला.
हा
आणि आज तसंच तुम्हाला केलं ते गंडे जरा
ठीक आहे. बघ कसे का असणार ना, तुझी बी भाऊची येते आणि पाहुण्या रावळ्यात चलतं रे. मी असं आलोयच 2 दिवसासाठी, काय सोडून दे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींना नाही एवढं लक्ष द्यायचं.
पाहुणे म्हणून म्हणून सगळे रोज जकाला गंडा घालते निव्वळ येट.
थांब बाबा, शिव्या नकोच देऊ इथं, थांब जरा, ते ऐकतील.
शिव्या देण्यासारखंच करते ते. काय गरज आहे रोज रोज एकाला गंडा घालायची?
ठीक आहे बाबा, तुझे भाऊजी आहेत ते, नको बोलू सोड.
का कशाची माझ्या
अरे तू शिव्या नको देऊ बाबा, ऐकतील ते. प्लीज मला कुठल्या तुम्ही असल्या सिच्युएशन मध्ये फसू नका.
आज माझे तुम्हीचे माझे तुम्ही दाजी तुम्ही सांगितलं रोज एकाला गंडा.
हात काढ दाजे ना, हात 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 काढ ना, तुला नीट बोल, हात काढ ना दाजे ना.
काय कान भरायला रे साडूचे?
हो बघा.
जाय ना. अरे जाय तू. या साडू.
हो जातोच मी.
नाही नाही, तो कान भरवत नाहीये, तो शेताबद्दल माहिती देत होता मला.
असं आहे का?
हा, बाकी काय
हो
मला माहिती ते काय भरीत आहे ते. तुम्हाला माहित नाही,
रोज एकाला गंडा घालायचा आणि हलवीत बसायचं.
मला माहित नाही, तुम्हाला माहित नाही ते अजून काय ते.
हे प्लीज तो थोडा आपण शांत.
रोज एकाला गंडा घाला.
जाय तू, लय बोलायला का?
नाही नाही ठीक आहे, तू जा बाबा, कशाला. ठीक आहे ठीक आहे, चलो.
जाय पहिले मध्ये.
हो
साडू थांबा भाई.
हो हो, उद्या उद्या लागू द्या वेळ.
साडू म्हणीत म्हणीत म्हणीत
ए तू जा रे बाबा. तुम्ही काय करा, ऐका ना, तुम्ही ना थोडस जरा शांतपणे आता का आपलं एवढं छान पार्टी चालू आहे.
साडू आपलं नियोजन लय राईट.
हो
आपलं म्हणू म्हणू घंटे घालायले तर रोज आपलं म्हणू म्हणू
अरे तू जाय रे, तुला कळायला का?
सगळं कळतंय मला, मला सगळं कळतंय.
फकडीचे साडू तुम्ही लक्ष देऊ नका, पागल आहे ती साडू.
बस झाले नाटक.
काय साडू तुम्ही लक्ष देऊ नका, पागल आहे ती.
हो हो,
साडू साडू म्हणू म्हणू
अरे बाप, ठीक आहे ठीक आहे, मी आहे इथंच, सुरू द्या.
जाऊ द्या साडू, फक्त तुम्ही थोडं बसा
ही सवय चांगली नाही
हो
5 मिनिटं, लेग
पण
हो
पीस देतो तुम्हाला चांगला.
त्यांची चांगली सवय.
बस साडू.
हो हो, नाही सोबतच खाऊया ना.
साडू मी तुला काय म्हणाल आता, इथं नुसतं गिळू नको, सगळं संपून जाईन ये.
नाही संपत.
काय नीट जाळ लाव. आणि तू आतापासून जाळच लावायचे कामं केलेस माझ्या आणि माझ्या बायकोत. नीट हे कर, शिजव, नीट जाळ लाव.
काय करलं मग?
काय करायचं म्हणजे नीट जाळ लाव, मी वरून जाऊन येलो.
आई त्या पट्ट्यावर रेगेट्या मारायला.
आई त्या ह्याच्यावर काही सांगू नकोस मला तू. नीट जाळ लाव. आतापासून नुसते जाळच लावायचे कामं केलेस तू.
आणि तुम्ही तर 8 दिवसाला नवीन नवीन माणूस धरायचं आणि गंडे घालायचे.
आम्ही आमची काशी कशीही घालू, गंडे आम्ही काही करू, तू तू नीट काशी घाल, बाकीचं काही नाही, नीट काम करीत.
हो दर 8 दिवसाला धरतो एखादा पाहुणा.
यायलो मी वापस. बाकी काय सांगू नकोस, बाकी काय सांगू नकोस, नीट जाळ लाव.
माहिती बोलत नाही जा.
बोलत नाही नाही काय, तू काम कर फक्त. खायचंय ना,
8 दिवसाला नवीन गंडा घालायला.
चप्पलच मारीन बघ. खायला भेटायला की माझ्यामुळं तुला? कोणामुळं भेटायले?
माहिती कोणामुळे भेटायले?
कोणामुळं? कोणामुळं? माझ
दाजीमुळे भेटले, माझ्या पुण्याच्या दाजीमुळे मला खायला भेटलंय.
साडू महाती.
हो तुमचा साडू असेल, माझा दाजी आहे ते.
अरे तू माझं साडू आधी दे, तू सांगू नकोस मला. कर लवकर.
माझा दाजी आहे. सगळी मेहनत आम्ही करायची, खायचं आहे तर तुम्ही आलाय मला सांगायला. दाजी जेवण मस्त झाले.
हम्म. हो,
कस काय साडू नियोजन कसं काय?
छान छान, खूप छान,
कसं वाटली भाजी?
नियोजन
छान छान.
आपलं नियोजन कसं आहे?
आधी गंडी लावतो आणि पुन्हा नियोजन विचारतो.
गपरा तू जास्त बोल नको. कसं काय मित्र कंपनी आमची कसं काय?
नाही नाही, छान आहे छान आहे. हो हो, झाली ना ओळख, खूप छान आहे, सर्व छान.
नियोजन तसं असतं आपलं
हो हो हो.
नियोजन नियोजन कोणी केलं नियोजन?
जोरदार. काय तू गपरा साडू पोहोचलं फोनला पुण्यामध्ये.
ओ फोन लावा.
पुढलं नियोजन आपलं आयतवारी रविवारी.
हो हो नाही
दाजी माझं ऐका तुम्ही, त्यांचंच ऐकू नका. तुम्ही ह्या गावी माझ्या गावी तुम्ही एक मुक्काम करायचं म्हणून आलते, पण या बदमाश माणसामुळे तुम्ही तर राहू शकला नाही. मी याची माफी मागतो.
हे बघ तू.
पण हा पुढच्या रविवारी तुम्ही मला इथं दिसता कामा नाही.
हा ठीक आहे, तू शांत बस.
हा
हे बघा, तुमच्या दोघांची माफी मी मागतो. तुम्ही काही गर्दा वगैरे काही करू नका. माझा काही प्लॅन अचानक, अरे माझा प्लॅन चेंज झाल्यामुळे मला अचानक गावी जावं लागत आहे रिटर्न पुण्याला.
सॉरी दाजी, सॉरी, माझ्यामुळे तुम्ही इथं राहू.
साडू तुम्ही फक्त पुढल्या रविवारी या, अख्खं नियोजन आपलं. काय काहीच काळजी करू नका, सगळं नियोजन आपलं.
हॅलो हॅलो, हा बोल ना
हा
बाबू, कसं काय?
काय
अरे दोघं तर माझ्या सोबत आहेत. अरे काय पण काय काय बरोबर आलो भाऊ, आलो.
हो हो अय, काय
काय झालंय का?
काय काय नाही नाही आपण नाही केलं काही.
तुम्ही काही केलं नाही ना? तुम्ही काहीतरी केलं, मला डाऊट आलाय. तुम्ही काय झालंय? झालंय काय मला सांगा. अहो मला पुण्याला निघायचंय, तुम्ही लवकर सांगा काय झालंय ते.
आपल्या काहीच माहित नाही. बघू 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 आपण, बघू साडू, बघू साडू, बघू आपण, जाऊ दे त्याला, बघू आपण.
अरे यार.